नमस्कार. सायली आणि अर्जुन हे बाहेर गेलेले असतात पुरावे गोळा करण्यासाठी. त्या आश्रमाच्या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांना सगळं काही विचारत असतात, चौकशी करत असतात. त्यांच्यासोबत चैतन्य देखील असतो. त्याचा पाठलाग करत प्रिया तिथे आलेली असते आणि अचानक प्रियाला पूर्णाजीचा फोन येतो, म्हणून प्रिया ही घरी निघून येते. आणि प्रिया विचार करते, आता अर्जुन सायली घरात नाही आहेत, म्हणजे त्यांच्या रूममध्ये जाऊन मला बघता येईल नक्की यांना काय काय पुरावे सापडले आहेत. म्हणून प्रिया ही अर्जुन सायलीच्या रूममध्ये येते आणि सगळीकडे शोधत असते. त्यांच्या कपाटात, त्यांच्या सगळ्या टेबलवर सगळीकडे ती शोधत असते. तेवढ्यात अर्जुन सायली हे रूममध्ये येतात आणि ते जिना चढत असतात. तरी इकडे प्रियाची रूममध्ये शोधाशोध चालू असते. आता प्रियाचं लक्ष त्या अर्जुनने लावलेल्या सर्व फोटोजकडे जातं आणि प्रिया म्हणते, कोलाज म्हणजे हे काय आहे सगळं? एवढे पुरावे अर्जुन सायलीला भेटले आहेत आणि ती त्यांना हात लावणार तेवढ्यात मागून सायली येते आणि सायली प्रियाचा हात धरते. आता प्रिया मागे वळून बघते तर सायली आणि अर्जुन असतात. आता प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण अर्जुन सायलीने प्रियाला रंगेहात पकडलेलं असतं. आता अर्जुन जोरजोरात हाका मारून घरातल्या सगळ्यांना तिथे बोलावून घेतो आणि अश्विनला म्हणतो, बघ बघ तुझी बायको आमच्या रूममध्ये येऊन काय करते, आमचे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करते, चोरत होती ती आमचे पुरावे. ते ऐकून अश्विनला राग येतो. अश्विन प्रियावर हात उचलतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली यांच्या रूममध्ये येऊन असं करण्याची? आता कल्पना पण म्हणते, अगं तुला लाज नाही वाटली असं करताना? चल आत्ताच्या आत्ता रूमच्या बाहेर चल. आणि कल्पना तिला फरफटत रूमच्या बाहेर घेऊन येते. आता अर्जुन सायलीसुद्धा खाली येतात. अर्जुन आणि सायली तिला विचारतात, तू आमच्या रूममध्ये कशाला गेली होतीस आम्ही नसताना आणि काय करत होतीस? त्या दिवशी आम्ही रूमला लॉक मारलं तर म्हणालीस भरल्या घरात लॉक मारून गेले. आता का मारलं हे कळलं का? अगं मी एक वकील आहे, मी घरामध्ये पुरावे आणून ठेवतो आणि ते पुरावे तू नष्ट करण्याचा प्रयत्न करतेस, म्हणूनच मी लॉक मारून गेलो होतो. आज रूमला लॉक मारलं नाही तर तू लगेच ते पुरावे नष्ट करायला चोरायला गेलीस, लाज नाही वाटली तुला? आता कल्पना प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, का असं वागलीस तू, का असं केलंस तू, का तू अर्जुन सायलीच्या बेडरूममध्ये गेलीस? तू सगळ्यांच्या रूममध्ये जायचं पण त्यांच्या रूममध्ये तू का गेलीस? तेव्हा आता प्रियाला काय बोलावं ते समजत नसतं. पूर्णाजी ओरडतात, अगं तन्वी तू असं का वागतेस, का असं करतेस तू, तू का त्याचे पुरावे चोरायला गेली होतीस, तुला काय गरज आहे? तेव्हा आता प्रियाची बोलतीच बंद होते. तेव्हा सायली म्हणते, मी सांगते ना ही का आमच्या रूममध्ये आली होती, हिला भीती वाटते, हिला असं वाटतंय की ही सुद्धा या केसमध्ये अडकली गेली तर, आणि हिला सुद्धा साक्षीसारखी अटक झाली तर हिला सुद्धा जेलची हवा खावी लागेल, म्हणून ही शोधायला आलेली की तिच्या विरुद्ध काही पुरावा तर सापडला नाही ना आम्हाला. तेव्हा ते ऐकून आता अश्विन, कल्पना आणि पूर्णा आजीला धक्का बसतो. तेव्हा कल्पना म्हणते, काय? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो मम्मा, मिसेस सायली बरोबर बोलत आहेत. अगं हिचा सुद्धा या केसशी संबंध आहे, म्हणूनच ही पुरावे बघण्यासाठी आली होती आणि ते ती नष्ट करणार होती. आता सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.